हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्ण स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची रेसिपी तुम्हाला थंबनेलवरून समजलीच असेल. मी बनवत होते मसाले भात. आता ही तर रेसिपी सर्वांच्या घरी बनते, काही नवीन नाही, बट दाखवते आहे. तर त्यासाठी मी काही लागणाऱ्या भाज्या कट करून घेतल्या होत्या. त्यामध्ये शिमला मिरची, कोथिंबीर, आपली साधी मिरची, कांदा, टोमॅटो, बटाटा, कोबी आणि थोडेसे मी सोयाबीनही घेतले होते, जे की मला आवडतात. नंतर मी पहिले तेल गरम करून तमालपत्र, 2-3 मिरी आणि 2-3 लवंगा टाकल्या होत्या आणि कांदा ॲड केला होता वरतून. त्यानंतर तो छान फ्राय झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि हळद टाकली होती. नंतर राहिलेल्या भाज्या मी त्यामध्ये ॲड करून त्या छान अशा परतून घेणार होते. नंतर सोया चंक्स मी त्यामध्ये ॲड केले, जे की मला खूप आवडतात भातामध्ये. टोमॅटोही वरतून ॲड करून दिलं आणि छान असं परतून घेतलं. मला शेंगदाणे पण आवडतात, सो मी शेंगदाणे पण ॲड केलेत. किचन किंगचा मसाला आणि यानंतर मी त्यामध्ये थोडासा बिर्याणी मसालाही ॲड करणार होते, जेणेकरून आपल्या भाताला आणखीन छान टेस्ट येईल. मी आपली जी मिरची होती ती थोडीशी घातलेली असल्यामुळे मी इथे मिरची पावडर ॲड केली होती. आता इथे तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. माझ्याकडे दही अवेलेबल नव्हतं म्हणून मी ताक घातलं होतं, त्याने खरंच खूप छान टेस्ट येते. आता इथे मी पॅकिंगवाले तांदूळ घेतले होते, सो मी ते धुवून घेतलेले नव्हते, मी तसेच ॲड केले होते. छान ते परतून घेतलं होतं आणि आता त्यामध्ये मी पाणी ॲड करणार होते. मी साधारणतः 2 कप तांदूळ घेतले होते, तर त्याच्यासाठी मी 2 ग्लास मी पाणी टाकलं होतं, कारण भाज्याही असतात त्या पण शिजायला पाणी लागतं. नंतर वरतून मी ॲड केलं होतं मीठ आणि आता मी ॲड करणार होते मिल्की मिस्टचं हे जे बटर, ज्याने की टेस्ट खूप छान येते. तुम्ही तुपही ॲड करू शकता. नंतर आता मी कुकरला लावून 3 ते 4 त्याच्या शिट्ट्या काढून घेणार होते. आता याच्या शिट्ट्या होईपर्यंत मला इथे एक पार्सल रिसीव्ह झालं होतं, ज्यात की होते शिवचे ॲप्रन. तर तुमचं बाळ जर 6 महिन्याच्या पुढचं जर असेल तर तुम्ही हे नक्की परचेस करू शकता, कारण हे वॉशेबल आहे आणि वॉटरप्रूफसुद्धा आहे. त्यानंतर आपण आता बाळाला लिक्विड फॉर्ममध्ये देत असतो, तर त्याचे कपडे वगैरे खराब व्हायचे चान्सेस असतात. त्यानंतर आपण ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा त्याला काही खाऊ घालताना नको वाटतं ना ते भरलेले कपडे वगैरे अशा काही गोष्टी, तर तुम्ही हे यूज करू शकता. खरंच खूप छान आहे. 174 का 176ला मी हे 6 पीस मागवलेले होते. ही माझी तिसरी वेळ होती त्याच्यासाठी मागवण्याची. खरंच खूप छान असतात. आता इकडे शिवच्या खाण्याची तयारी केली होती. सकाळी मी त्याला शक्यतो दूधपोळीच देते. आता आमची गाडी आली म्हणजे आमचे सर्व कामे हे गाडीमध्येच झाले पाहिजे. खाण्यासाठी नखरे तुम्ही बघू शकता. नंतर इकडे आपला तोपर्यंत भातसुद्धा रेडी होता. नंतर मी भात आपला सर्व करून घेतला, काकडीसोबत छान लागत होता. आता तुम्ही बघू शकता किती मोकळा भात झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. भेटूया नंतर, तोपर्यंत बाय.